हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे, स्वयंपाक आणखीन झालेला नाही, तर स्वयंपाकात आज बनवायचा आहे पालकची भाजी. तर पालक बघा मुलांना आवडत नाही, पण अशा पद्धतीनं पालकची भाजी बनवलं तर मुलंही बघा बोटं चाटत जेवण करतील, खूप छान बनते एकदम धाबा स्टाईल. तर इकडं मी घेतलेली आहे मुगाची डाळ, तर ही सालेची मुगाची डाळ आहे, म्हणजे घरी बनलेली आहे. तर एक कप मी मेजर करून इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. इकडं ताटलीमध्ये मी मेथीची भाजी काढून ठेवलेली आहे, म्हणजे पालक आणि मेथी कालच आणलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आज दोन्ही भाज्या म्हणजे मी काय रेसिपी बनवणार आहे पूर्ण शेअर करणार आहे. पालकची ही जी स्पेशल भाजी बनवणार आहे ते तर बनवतच आहे, परत मी इकडं मेथीचे बिस्किट बनवणार आहे. खूप छान बनतात आणि लहान मुलं असो मोठे असो सगळ्यांना खूप आवडतील सगळ्या. तर इकडं मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, डाळीच्या डबल पाणी टाकलं आपण, यामध्ये हळदी पावडर थोडंसं मीठ टाकून शिजवत ठेवलं तर चालतं, पण मी तसंच ठेवलेली आहे. आणि इकडे जी मेथीची भाजी आहे ती बारीक कट करून घेत आहे, म्हणजे एकदम बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. परत इकडे लसूण वगैरे मी सोलून ठेवलेले खूप सारं, म्हणजे लसूण सोलायला भरपूर वेळ लागतो, खूप वेळ जातो त्यामध्ये आणि घर सगळा पाचोळाही होतो, म्हणून मी एक चार दिवसाचा लसूण एकत्र सोलून ठेवते. पण हा लसूण असा होता ना एकदम नवा, म्हणजे आता नवीन लसूण येत आहे मार्केटमध्ये, तर मी ते लसूण ना तितका व्यवस्थित सोलताच येत नाही, खूप वेळ जातो, म्हणून थोडंसं एक दोन पाकळ्या लसूण मी सोलून ठेवलेला आहे ताटामध्ये, म्हणजे आपल्याला भाजीला आता लागणारच होता. तर असं इकडं मेथीची भाजी एकदम बारीक मी कट करून घेतलेली आहे, म्हणजे एक चुडी ही मेथीची भाजी आहे. आणि मेथीच्या भाजीमध्ये थोडासा करवट करवटपणा असला ना तो कमी करण्यासाठी इकडं कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि तुपामध्ये कमी गॅसवर आपल्याला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे ही करवटपणा आहे ना थोडासा कमी होतो. तर बघू शकता भाजी खूप सारी होती, परतल्यानंतर एकदम कमी झालेली आहे. तर भाजी अशी भाजून घ्यायची आहे आणि गार होण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण इकडं जे जे सामग्री लागणार आहे ते सगळं मी काढून घेत आहे. म्हणजे बेसन आहे, रवा आहे, बारीक रवा घेतलेला आहे मी, तीळ आहे आणि इकडं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मैदाही घेऊ शकता, पण मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, परत आणखीन एक मी पोन वाटी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे बारीक रवा टाकायचा आहे आणि तीन चमचे बेसन टाकायचं आहे. तर हे बिस्किट नक्की बनवा, खूप कमी वेळामध्ये आणि अगदी कमी सामानामध्ये बनतं, जास्ती तामझामी नाही आहे, खूप छान लागतात. एक वेळा बनवून ठेवलो ना परत परत बनवचाल तुम्ही, इतके छान बनतात. तर मी हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता टाकूया दोन चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता टाकूया सुके मसाले आणि दीपक दिनेशी आहेत हेल्प करण्यासाठी, म्हणजे त्यांच्या जरा सतत चालू आहेत. सुट्टी दिवशी ना मुलांना काहीतरी खावंसं वाटतं, तर असं बिस्किट वगैरे बनवून ठेवलो किंवा चिवडा बनवून ठेवलो ना तर मुलं खात राहतात. आणि त्यांना बाहेर जसं एकेका मुलांची कशी सवय असते ना की बाहेर जायचं, दुकानला जायचं, काहीतरी खाऊ आणायचं आणि खायचं, आणि ते ठीकही नसतं बघा, कधीही तळून ठेवलेलं कसंही असतं. पण आपण घरच्या घरी असं काही बनवलो ना पदार्थ, मुलं खातात आणि छानही असतं त्यांच्यासाठी, म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही. तर असं इकडं सुक्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, एक ते दीड चमचा ओवा हाताने घासून टाकला, एक चमचा जिरं टाकलेला आहे, मस्त फ्लेवर येतो. नंतर चिली फ्लेक्स टाकायचे आहेत आपल्याला, म्हणजे मिरचीची बिया टाकायची आहेत फक्त, जसं मिरची टाकायची नाही, लाटते वेळेस ना आतमध्ये येतं हे, तरी पण मी थोडंसं यामध्ये सुक्या मिरच्या पडलेल्याच आहेत. नंतर मी लाल मिरची पावडर टाकले एक ते दीड चमचा. जसं लहान मुलं खायचे असले तर लाल मिरची तुम्ही स्किप करू शकता, मी टाकलेली आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि जी मेथी आपण भाजून ठेवलेली होती ती पण पूर्णपणे यामध्ये ॲड करायची आहे. या बिस्किटमध्ये ना या मेथीचा फ्लेवर खूप छान येतो, तर पूर्णपणे मेथी मी यामध्ये टाकलेली आहे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घेऊ, म्हणजे पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला यामध्ये एकत्र करायचा आहे हातानं चोळून चोळून. पाणी पण घेतलेलं आहे मी. तर आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे कणिक एकदम थिक अशी मळून घ्यायची आहे. तर आणखीन दुपारचं जेवण झालेलं नाही आहे. दीपक दिनेशला काहीतरी खायचं होतं, चिवडा बनवून ठेवलेला आहे, तरी पण काहीतरी युनिक खायचं होतं. तर मी म्हटलं काहीतरी आपण बनवूया स्पेशल, आणि बिस्किट बनवत आहे मी. संग संग पालकची भाजी पण बनवायची आहे, म्हणजे थोडीशी तयारी तिकडेही होत आहे, थोडीशी इकडेही होत आहे. तर असं कणिक एकदम थिक मळून घ्यायचं आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून, एकत्र खूप सारं पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे कणिक छान थिक मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मळून आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे सेट होण्यासाठी. एक पंधरा मिनिट पीठ झाकून ठेवू, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. म्हणजे यांना आत्ताच फोन लावलेला होता आणि यांचं कसं असतं ना, आलो आलो तर म्हणतात पण लवकर येणं होत नाही. आता आलो म्हणतात आणि अर्ध्या तासाने येतात, तसं त्यांचं काम असतं. मला माहिती आहे, सवय झालेली आहे, त्यामुळे मी काहीतरी युनिक बनवत असते, म्हणजे येजूपर्यंत ते सगळं रेडी होतं. तिकडं कणिक मळून मी वरती एक असा जाडसर कपडा झाकून ठेवलेला आहे, एक पंधरा मिनिट आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. आणि इकडं भाजीची पण थोडीफार तयारी झालेली आहे, म्हणजे लसूण घेतलेला आहे सोलेला, हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि पालक घेतलेले आहे. पालक मी स्वच्छ धुवून निवडूनच ठेवलेला आहे. आता बारीक बारीक आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो घेतला आणि असं म्हणलं जातं की पालक टोमॅटो खाऊ नये. यामध्ये आपण आवडीनुसार चिंचेचा पल्प काढून टाकू शकता, पण मी तर टोमॅटोच घेतलं कारण थोडीशी घाई गडबड आहे यावेळेत. मला बिस्किट पण बनवायचे आहे, जेवणाची वेळ पण झालेली आहे आणि हे आल्यानंतर घरी थांबणार नाहीत, एक पाच सेकंडसुद्धा थांबणार नाहीत, याच्यापर्यंत ताट रेडी लागते. म्हणून दिनेशलाही मी बोलवलेलं हेल्प करण्यासाठी, म्हणजे कांदा वगैरे सगळं बारीक कट करून देईल. आणि इकडं मी एक पेस्ट बनवत आहे, म्हणजे जी बिस्किट बनणार आहेत ना त्यामध्ये लावण्यासाठी. तर इकडं मी घेतलेलं आहे मैदा तीन चमचे, यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. म्हणजे इथं एक दोन तीन चमचे मी तूप अगोदर टाकलं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन जसं लागेल तसं तूप टाकून मी एकदम पेस्ट बनवून घ्यायची, याची एकदम क्रीमी पेस्ट बनवून तयार होते हे खूप छान. आणि बिस्किटमध्ये आपल्याला लावायचं आहे, कशा पद्धतीने मी लावते, काय काय करते पूर्णपणे शेअर करणार आहे. तर थोडंसं मिक्स केलं मी, आणखी थोडंसं तूप टाकलेलं आहे. असंच थोडं थोडं करून तूप टाकून आपल्याला हे एकदम छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे, झाकून ठेवायचं आहे. म्हणजे सगळी तयारी मी करून ठेवत आहे आणि भाजी करून घेणार आहे अगोदर. भाजी बनल्यानंतर मग बिस्किट बनवायला मी सुरू करणार आहे. तर दिनेश इकडं कांदा वगैरे सगळं क कट करून देत आहे मला, हिरवी मिरची, कांदा, आलं आणि लसूणसुद्धा आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर सगळी तयारी दिनेशनं करून दिलेली आहे. पालक मी कट करत होते पण त्यामध्ये वेळ भरपूर लागत होता, तर दिनेशला म्हणलं की पालक तू नंतर मला कट करून दे, तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. म्हणजे ज्या कामाला वेळ जास्त लागतो ते काम मी अगोदर करत असते.
तिकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि मूगडाळ पण शिजले आहे, म्हणजे कुकरला तीन शिट्या लागलेल्या आहेत, परफेक्ट मूगडाळ शिजलेली आहे. आता पटकन फोडणीची तयारी करूया. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, नंतर सुके मसाले घेतलेले आहेत. दोन्ही मसाले डबे मी घेतलेले आहेत. एका डब्यामध्ये मी खडे मसाले ठेवले आहेत मसाले डब्यामध्ये प्लास्टिकच्या, आणि स्टीलच्यामध्ये जे आहेत ना सगळे आपले सुके मसाले, मोहरी जिरे जे दररोज लागतात ते आहे. म्हणजे दररोज दररोज आपल्याला खडे मसाले लागत नाही. स्पेशल रेसिपी म्हणजे कधी आपण पुलाव बनवलो किंवा काहीतरी अशी युनिक भाजी बनवली त्या दिवशी आपल्याला हे लागत असतं, म्हणून वेगळं ठेवलेलं आहे. तर असं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं. अगोदर मी मोहरी जिरं टाकलेले, ते छान चटक चटकल्यानंतर मी खडे मसाले टाकले, ते एक तेजपत्ता, दोन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, परतून घेतलं. नंतर यामध्ये मी अद्रक आणि लसूण तुकडे बनवून टाकलेले आहेत, परतून घेतलेला आहे. नंतर टाकूया कांदा. तर इथं दोन कांदे बारीक कट करून टाकलेले आहेत, परतून घेऊया. तोपर्यंत दिनेश इकडं पालक वगैरे मला कट करून देत आहे, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. इकडे कांदा व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे आणि मूगडाळ कशी शिजलेली आहे ते पण पाहूया. तर बघू शकता एकदम परफेक्ट ही मूगडाळ शिजून तयार झालेली आहे. घोटून घेऊ आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया, म्हणजे गार पाणी आपल्याला कुठेही घ्यायचं नाही आहे. गरम पाणी टाकलं, छान घोटून घेतलेलं आहे. आणखीन जितकं होतं म्हणजे एक ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं तो पूर्णपणे टाकलेला आहे. म्हणजे जेव्हा मी डाळीत पाणी ठेवलेलं होतं बरोबरला बरोबर झालेलं आहे, एकदम थिक ही डाळ झालेली होती. तर गरम करून पाणी टाकलं, छान घोटून ठेवलेलं आहे साईडला. तर हे डाळीचं काम झालं, आता तडका बनवून घेऊ. तिकडे कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे, म्हणजे हलकासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता टाकूया सुके मसाले आणि संग संग मी पसारे आवरत आहे. म्हणजे स्वयंपाक बनवत असताना ना जेही डबे घेतो आपण खाली ठेवलो ना खूप पसारा वाढतो आणि दुसरं काही तिथं बसणार नाही, त्यामुळे जेव्हाच्या तेव्हा आवरत जायचं, म्हणजे किचन खूप अस्तव्यस्त होत नाही. तर इकडे सुक्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, व्यवस्थित परतून घेऊ आणि इथं थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कुठलीही भाजी असो मसाला व्यवस्थित भाजला ना भाजी एकदम छान टेस्टी होऊन तयार होते. तर मसाला व्यवस्थित भाजण्यासाठी मी इथं अर्ध कप पाणी टाकलेलं आहे आणि थोडा वेळ कमी गॅसवर हा मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, म्हणजे पाणी टाकल्याने मसाले जळणार नाहीत, व्यवस्थित भाजले जातात. नंतर मी एक टोमॅटो टाकलेला आहे, व्यवस्थित परतून घेऊ आणि या मसाल्यात तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता टाकूया पालक. तर पूर्ण एक चुडी पालक बारीक कट करून टाकलेले आहे, परतून घेऊ. जसं पालक आपण फोडणीमध्ये टाकलो ना एकदमच विरघळून जाते, बघू शकता तुम्ही. मी खूप सारी पालक टाकलेली होती, आता अजिबात दिसत नाही यामध्ये, असं वाटत आहे ना कोथिंबीर टाकलेली आहे मी. पूर्ण पालक पटकन विरघळून गेलेली आहे. आता टाकूया यामध्ये मूग डाळ. तर पूर्णपणे मूग डाळ मी यामध्ये टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊ, खूप छान भाजी बनवून तयार होते. कधी करून बघा, ज्यांना पालकची भाजी खायला आवडत नाही ना ते पण खूप आवडीनं खातील. तर छान मिक्स केलेला आहे, कलर बघू शकता तुम्ही भाजीचा खूप छान आलेला आहे. आता टाकूया यामध्ये आवडीनुसार मसाला, गरम मसालाही टाकू शकता. मी तर थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजीला एकदम क्रीमी टेस्ट येतो. तर वरून थोडीशी कोथिंबीरही टाकलेली आहे आणि एक चमचा तूप टाकलेला आहे.
छान मिक्स करून घेऊ आणि बस भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि यासोबत चपाती बनवा किंवा ज्वारीची भाकर बनवा, आवडीप्रमाणे आपण बनवू शकता. भाजी खूप छान लागते. तर भाकरी चपाती सगळं मी बनवून ठेवलेलं आहे. आता मला बिस्किट बनवायचे आहेत आणि यांचा वेट करते, आणखीन आलेले नाही, तर तोपर्यंत मी भाजी काढून ठेवलेली आहे. म्हणजे आल्यानंतर पटकन मला जेवायला वाढायचं होतं, पण वेट करत आहे, येत नाहीत, काहीतरी कामात असतील. असो भाजी बनवून मी झाकून ठेवलेली आहे साईडला आणि पटकन बिस्किट बनवून घेते. हे जे पसारा झालेला आहे ते अगोदर आवरून घेते. तर कढई वगैरे सगळं मी काढून साईडला ठेवलेलं आहे. एक वेळा मी किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलं, म्हणजे जसा स्वयंपाक बनत गेला तसा थोडंसं होतं, कचरा कचरा थोडासा पसारा होतोच. सगळं आवरलेलं आहे, पूर्ण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि हे जे पीठ आपण कणिक मळून ठेवलेले आहे ते एक पंधरा मिनिट छान रेस्ट घेतलेलं आहे. एक वेळा मी हाताला तेल लावून छान मऊ करून घेतलेलं आहे. आणि याचे दोन गोळे मी बनवून घेत आहे. म्हणजे एकदम छोटे छोटे मी लाट्या बनवणार नाही, याच्या दोन मोठे मोठे चपात्या बनवणार आहे आणि नंतर मग बिस्किट करायचे आहेत त्याचे. आणि मी पोळीपाट वगैरे घेतलेले नाही, कारण त्यामध्ये थोडे छोटे छोटे बनतात आणि वेळही भरपूर लागतो. तर डायरेक्ट मी किचन काउंटरवर जिथे स्वच्छ पुसलेलं आहे किचन काउंट आणि त्यावरतीच मी अशा प्रकारे हे लाटून घेत आहे. तर थोडंसं पीठ लावलेलं आहे म्हणजे चिटकू नये आणि छान लाटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे चौक आकाराचं मी लाटत आहे, पण जमत नाही आहे मला, कारण दररोज आपल्याला गोल चपाती लाटूनच सवय आहे. एकदम चौकोन किंवा तिरकोन करायला गेलो ना ते होतच नाही, ते राऊंडच सेप होतो त्याला, तसंच होत होतं. तर असो जसं आलं तसं मी लाटलेली आहे. आता हे जे आपण पेस्ट बनवून ठेवलेली आहे म्हणजे तीन चमचे मैदा घेतलं, यामध्ये मी तूप टाकलेले आहे तीन चार चमचे, छान मिक्स केलं, एकदम छान असं क्रीमी हे पेस्ट बनवून तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपल्याला ह्या चपातीवर लाट अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. जी हे आहे ना थोडीशी मेहनत इथंच लागते आपल्याला, पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोरडं पीठ मी शिंपडलेलं आहे त्यावरती, म्हणजे जे पुरदे पुरदे बिस्किटला निघतात ना ते अशा प्रकारे केल्यानंच निघत असतात. तर अशा प्रकारे मी दुमडून घेतलेलं आहे, म्हणजे चौक आकार मी या चपातीला दिलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे दुमडून घ्यायचं आहे आपल्याला आणि लाटून लाटून घ्यायची आहे. म्हणजे चौक आकाराची लाटा, जसं राऊंड शेपची लाटा जसं तुम्हाला येते तशी लाटू शकता. पण मी चौक करत होते पण मला जमतच नव्हतं. तर थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि लाटून घेत आहे. आणि दीपक दिनचर्या जरा चालूच आहेत, मग मी काय बनवत आहे, कधी बनणार ते, काहीतरी बनवत असताना घरामध्ये मुलांना ते कधी एकदाचं बनवतं आणि कधी एकदाचं खावं असं होतं. तर असं अशा प्रकारे मी लाटून घेतलं चौक आकारामध्ये, पण चौक काही ते झालेलं नाही. असो आणखीन एक वेळा हे जे आपण बनवलेलं आहे हे क्रीम ते आणखीन एक वेळा आपल्याला वरून असं लावायचं आहे, पीठ शिंपडायचं आहे, परत दुमडायचं आहे. म्हणजे असं मी एक दोन तीन वेळा केलेलं आहे. म्हणजे या बिस्किटमध्ये जे पुरदे पुरदे निघतात ना खूप छान निघतात यामध्ये, म्हणजे जी थोडंसं मेहनत इथं लागते पण खूप छान हे बिस्किट बनवून तयार होतात. म्हणजे घरात एक वेळा बनवला तुम्ही बाहेर जाण्याचं विसरूनच जासाल आणि मुलं पण दररोज दररोज हीच फरमाईश करतील की मम्मी हेच खायचं आहे, खूप छान बनतात. आणि यामध्ये आपण मेथी पण टाकलेली आहे, याचा फ्लेवर पण खूप छान येतो यामध्ये. तर अशा प्रकारे मी दुमडून घेतलेलं आहे, म्हणजे परत मी हे लावलेलं आहे, परत पीठ शिंपडलं, परत मी दुमडून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण तीन चार वेळा केलो ना, जितक्या वेळा केलो तितके पुरदे पुरदे याचे निघतात, खूप छान लागतात हे.
तर हे बघा आणखीन परत मी दुमडत आहे अशा प्रकारे, म्हणजे चौक चौक आकारामध्येच मी करत आहे. पण आपल्याला दररोज दररोज गोल गोल आकाराची चपाती लाटून सवय झालेली असते. भाकर पण बनवलं तर गोलच बनवतो आपण, त्यामुळे चौक बनवायला गेलं किंवा तिरकोणी जमतच नव्हतं, मला अजिबात येत नव्हतं. खूप प्रयत्न केला आम्ही, तरी पण येड्यान वाकडं जात होतं ते. असं जसं आहे तसं घरीच खायचं आहे, कुठं आपल्याला बाहेर द्यायचं आहे कुणाला. जसं आलं तसं मी बनवलं, पण टेस्ट खूप छान आलेला होता. तुम्ही आकार कसाही द्या, टेस्ट यामधला जे आहे ना ते खूप छान एकदम अमेझिंग आहे. तर इकडे थोडं थोडंसं पीठ टाकून मी चौक आकारामध्ये लाटलेला आहे अशा प्रकारे. नंतर जे कटा होत्या ना ते थोड्याफार मी कट केल्या, कारण थोडंसं राऊंड राऊंड झालेल्या होत्या ते. तर बघू शकता याची मोठाई अशी ठेवलेली आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम असं पातळ आपल्याला लाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं म्हणजे छान पुढे पुढे निघतात. आणि आता यामध्ये आपल्याला दोन कट करायचे आहेत अशा प्रकारे, म्हणजे आतमधून मी कट करून घेणार आहे. नंतर लांब लांब आकाराचे म्हणजे उभ्या आकाराचे बिस्किट आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. आकार तुम्ही तुमच्या मनाने कसेही करू शकता, पण मी अशा प्रकारे इकडं लांब लांब आकाराचे बिस्किट बनवत आहे. तरी बघा इतके मोठे मी बनवत आहे. तळल्यानंतर खूप छान बनतात. तर असेच मी सगळेच बिस्किट इकडं करून घेणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे. आणि दिनेशला म्हणलं की बाबा एका ताटात काढ, म्हणजे थोडंसं लवकर होईल. आता यामध्ये थोडासा वेळ मला लागलेलाच होता. आणि जेवण करायला आल्यानंतर मग सगळं जिथल्या तिथे ठेवून अगोदर जेवण मग नंतर करणं म्हणल्यावर खूप लेट होणार होता. म्हणून म्हटलं दिनेशला की बाबा हे सगळं एका ताटात काढून ठेव, पटकन तळता येईल. आणि जे बाकीचं कडिंग होतं आणखीन मी ते पण केलं. म्हणजे दोनच मला चपात्या बनवायच्या होत्या आणि बिस्किट करायचे होते, पण तीन झाले त्यामध्ये. म्हणजे जे कडकडच मी काढलेलं होतं ना ते थोडंसं जास्त झालं, आणखीन एक एक्स्ट्रा झाली. तर असं मी सगळेच अशाच प्रकारे म्हणजे सेम सेम केलं. थोडंसं साईजमध्ये छोटं मोठं झालेलं होतं, म्हणजे जे बिस्किट आहेत ना नंतर जे केले मी ते थोडेसे छोटे झालेले होते. तर असो अशा प्रकारे मी कडकडचं काढलेले चौक आकार दिलेला आहे. नंतर मधून मी चिऱ्या पाडून घेतल्या अशा प्रकारे आणि कट करून घेतलेले आहे. सगळे बिस्किट मी छोट्या मोठ्या आकारामध्ये करून घेतलेले आहेत असे बघू शकता. आणि ताटात काढून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये बिस्किट टाकायचे आहेत आणि एकदम कडक असं तळून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही यामध्ये कच्चेपणा किंवा मऊपणा असला नाही पाहिजे, कारण एक पंधरा दिवस ठेवून खाल्लो ना तरी पण यामधला कुरकुरीतपणा कमी होणार नाही. इथं थोडासा वेळ जास्त लागतो, पण एकदम छान असे क्रीमी बिस्किट लागतात, एकदम क्रंची लागतात, खूप छान लागतात. म्हणजे हे बिस्किट खाल्ल्यानंतर तुम्ही बाहेरचे बिस्किट आणणं विसरून जाचाल, खूप छान लागतात. तर हे बघा बघू शकता कलर तुम्ही खूप छान आलेला आहे आणि एकदम कडक होईपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे, म्हणजे मऊपणा काढायचा नाही अजिबात. तर एक बिस्किट मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर बघू शकता आतमधून याचे किती परदे परदे निघालेले आहेत, खूप छान बनतात. तर दिनेश दीपक दोघंजण इथंच आहेत, जसं मी बनवत आहे तसं खायला घेतलेले आहे, कारण वेट करत होते हे. तर एक बिस्किट मी तुम्हाला अशा प्रकारे तोडून दाखवत आहे. तर सगळेच बिस्किट अशाच प्रकारे मी फ्राय करून घेत आहे. छान असे कडक होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे थोडासा. तर अगदी अर्ध्या तासामध्ये बिस्किट बनवून तयार झालेले आहे, जास्ती वेळ लागलेला नाही. अगोदर वाटत होतं की खूप तामझाम आहे, खूप वेळ लागेल, पण नाही. तर बघू शकता तुम्ही याचा आवाज ऐकू शकता.
खूप छान असे कडक झालेले आहेत. तरी बघा ह्याचा जे क्रिस्पीपणा आहे ना ते असं तोडून बघितल्यानंच कळत आहे. खाल्ल्यानंतर तर खूपच टेस्टी आहेत. तर पूर्ण पुरदे पुरदे निघालेले आहेत. तर दिनेश इकडं खायला घेतलेला आहे, तोपर्यंत हे पण जेवण करायला आलेले आहेत आणि बिस्किटी झालेत, म्हणजे सगळं काम आज वेळेत झालेलं आहे. तर अगोदर जेवायला वाढते सगळ्यांना आणि दीपक दिनेशनं बिस्किटच खायला घेतलेलं आहे, म्हणजे जेवणाची अपेक्षा त्यांच्याकडे राहिलीच नाही, आता बिस्किट खाऊनच मन तृप्त झालेलं आहे. तर इकडे दीपक दिनेशला बिस्किट दिले, यांना पण दिलेलं आहे. आणि आता मी पटकन जेवायला वाढून घेते. म्हणजे पालकची भाजी बनलेली आहे, भाकरी आहे, ताक आहे सोबत. तर इकडे दिनेशला पण दिलेला आहे, खात आहे, तुम्हाला जवळून तोडून पण दाखवत आहे. असो वरण बनलेलं आहे. मी सकाळच्या वेळेतच वरण बनवलेलं होतं, नंतर पालकची भाजी खूप सारं आहे आज. तर तुम्ही कसला वेट करता या तर मग सगळेजण बिस्किट खायला. नंतर जेवणाची थाळी पण तयार आहे. साधे सिंपल पालकची भाजी आहे, वरण आहे, भाकर आहे, भात आहे आणि सोबत ताक पण आहे. तर असो आता यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.